सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तो खपाखप सगळ्याचीच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण म्हणजे असं करण्याकात नाही कुठं ना की तुम्ही इकडं आहो, मैं तिकडं आहो, तुम्ही कुंकडं जाओ. ते लफडे बंद करणे, गरीबाला गरीबाला मोठं करायचं ना. सगळेच एकमेका संघ चलेंगे, पाडापाडी करू, पाडो, नाही तर निवडून आणू, काहीतरी होईल ना, होईंगा, काहीतरी होईंगा. धन्यवाद.
साथ में आप जाएंगे ओवैसी के साथ?
आम्हाला कोणाच्या साथ जाता? त्याला काय जाणे का ना आणे का काही लफडत नाही त्याला. काय मेरे काय को गाडी नाही और उनका गाडी आहे. चलून देऊ ना, खबर बी चलून देऊ, काय अडचण नाही, त्याचं काय टेन्शन नाही. फक्त मला कळत नाही इकडं आव म्हणलेलं ते राजकारणातलं. फक्त गरीब गरीब को मोठा करेंगे सगळ्या, या एक जीवानी लढेंगे, करू भाऊ एवढी पाडापाडी.
तर पाटील, हाच प्रश्न मराठीत विचारतो.
चलो.
त्या दिवशी सुद्धा ते तुम्हाला भेटायला येणार होते, पण त्यांच्या बैठकीमुळे ते जमलं नाही त्यांना. म्हणजे त्यांचं आव्हान असं आहे की मनोज जरांगे चांगलं काम करतात, मनोज जरांगेबद्दल ते नेहमी भाषणात सुद्धा तुमच्याबद्दल एक गरीब सामान्य पोरगा काय करू शकतो.